सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. जसे तुम्हा सर्वांना माहिती आहे, द्राक्षांमध्ये कळी फुटण्यासाठी पेस्टिंग करणे खूप महत्त्वाचे असते। दांड्या कापल्यानंतर हायड्रोजन सायनामाइड नावाचे रसायन पेस्ट स्वरूपात लावणे आवश्यक असते। हे एक वनस्पती वाढ नियंत्रक (प्लांट ग्रोथ रेग्युलेटर) आहे आणि ते कळी फुटण्यास मदत करते। या प्रक्रियेत मजूर आपल्या हातांना कापड बांधून ते रसायनात भिजवतात आणि दांड्यांवर चोळतात। एकदा भिजवल्यावर ते दहा ते पंधरा दांड्यांवर पेस्ट चोळतात। त्यामुळे पहिल्या दांड्यांवर जास्त पेस्ट लागते आणि पुढच्या दांड्यांवर कमी। यामुळे कळ्या एकसमान फुटत नाहीत आणि उत्पादन कमी होऊ शकते। याशिवाय हायड्रोजन सायनामाइडमुळे मजुरांना विविध प्रकारच्या आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात। या सर्व समस्यांसाठी आम्ही एक विशेष द्रव नियंत्रण यंत्रणा असलेले हातमोजे विकसित केले आहेत। हे हातमोजे बॅटरीवर चालणाऱ्या स्प्रेयरला जोडलेले असतात। यामुळे पंपमधून पेस्ट सतत हातमोजांमध्ये येत राहते आणि आपल्याला आवश्यकतेनुसार त्याचे प्रमाण कमी जास्त करता येते। आमच्या हातमोजांमुळे सर्व दांड्यांवर पेस्ट समान प्रमाणात लागते आणि कळ्या व्यवस्थित फुटतात। कारण पेस्ट दोन्ही हातांनी करता येते, त्यामुळे प्रति एकर लागणारे मजूर, कामाचा वेळ आणि खर्च यामध्ये लक्षणीय बचत होते। आमच्या स्प्रेयरची क्षमता चार पॉईंट पाच लिटर आहे, वजन दोन किलो आहे आणि एकदा पूर्ण चार्ज केल्यावर आठ तास काम करू शकतो। हे हातमोजे केवळ द्राक्षांमध्येच नव्हे, तर सर्व बागायती पिकांमध्ये आणि नर्सरीमध्ये पेस्टिंगसाठी वापरता येतात।